केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आज सहपत्नी एक दिवसीय अमरावती जिल्हा दौऱ्यावर आहेत. त्यावेळी त्यांनी अंबादेवी एकविरादेवी मंदिराला भेट घेत सहपत्नी दर्शन घेतले. यावेळी अंबादेवी एकविरादेवी संस्थानच्या वतीने त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. निवडणुकीनंतर मी अमरावती येथे अंबादेवीचे दर्शन घेईल असे ठरवले होते. त्यामुळे आज अमरावती येथे अंबादेवीचे दर्शन घेण्याकरिता आलो आहे. अंबादेवी मंदिराच्या जीर्णोद्धाराकरिता जी काही मदत लागेल ती मी करेल, असे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले आहे.
इच्छा आहे की बोराडीच्या धर्तीवर अंबादेवीचा विकास करावा गडकरी साहेबांनी.
बऱ्याच दिवसांनी अंबादेवीचा आशीर्वाद घेण्याची संधी मिळाली. निवडणुकीच्या नंतर विजयी झाल्यानंतर मी ठरवलं होतं की एकदा अंबादेवीच्या दर्शनाला येईल, म्हणून मुद्दामून या दर्शनाकरता आलो. आपल्या सगळ्यांचं भलं हो, या मंदिराच्या जीर्णोद्धारामध्ये जे काही सहकार्य मला करता येईल ते मी नक्की करेन.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.